Hello everyone, welcome to जर्मन भाषा गुरु YouTube channel. आज YouTube चॅनल वरती आपण डे फोर घेणार आहोत German language A one level मध्ये. ओके, तर ए वन लेवल मध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की ग्रीटिंग्स. तर ग्रीटिंग्स मध्ये आपण अनेक वर्ड्स पाहिलो आहेत. तर ग्रीटिंग्स मध्ये एक्झाम्पल मध्ये good good morning, good evening, good night ह्यांना काय म्हणतात जर्मन भाषेमध्ये हे आपण पाहिलो आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नंबर्स. नंबर्स हे जर्मन लँग्वेज मध्ये पाहणार आहोत. तर नंबर्सला नंबर्सचे प्रोनाऊन्सिएशन वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळे आहेत. english मध्ये वेगळे आहेत, मराठीमध्ये वेगळे आहेत आणि हिंदीमध्ये वेगळे. तर जर्मन लँग्वेज मध्ये पण डिफरंट आहेत. तर आपण जर्मन लँग्वेज मध्ये नंबर्सचा प्रोनाऊन्सिएशन कसा आहे हे पाहणार आहोत. ओके, तर नंबर्सला Zahlen असे म्हणतात. तर आपण स्टार्ट करणार आहोत नंबर्स झिरो पासून. Zero means null, one means eins, two means zwei, three means drei, four means vier, five means fünf, six six म्हणजे sechs, seven means sieben, eight means acht, nine means neun, ten means zehn, eleven means elf, twelve means twelve. तर आता आपल्या प्रत्येक भाषेमध्ये english असो, मराठी असो किंवा hindi असो, तर प्रत्येक भाषेमध्ये झिरो टू ट्वेल्व पर्यंत काय असतात, नंबर्स वेगवेगळे असतात, त्यांचं प्रोनाऊन्सिएशन वेगवेगळं असते. आणि आता नंबर आपण पाहणार आहोत नंबर्स फॉर्मेशन. तर आता आपण थर्टीन पासून काय करणार आहोत, नंबर फॉर्मेशन. तर नंबर्स कसे तयार करायचे? आता आपण english मध्ये काय करतो, ट्वेल्व पर्यंत ट्वेल्व म्हणतो. ओके, तर नेक्स्ट आहे थर्टीन. तर आपण थर्टीनचं प्रोनाऊन्सिएशन कसं करतो, T H I R T double N thirteen. Okay, तर इथं ten plus three, okay, ten plus three equals to thirteen झालेले. तर त्याचं english मध्ये प्रोनाऊन्सिएशन आहे T H I R T double N thirteen. Okay, तर एंडिंगला काय आलेलं आहे, T double N thirteen. Same तसंच फोर्टीनचं पण आलेलं आहे. तर आपण जर्मन मध्ये पाहणार आहोत. तर थ्री ला काय आहे जर्मन मध्ये, ड्राय आहे, ड्राय. अँड टेन ला काय आहे, झेन.
याचं प्लस करणार आहोत. मग इक्वल्स टू जसं थर्टीन आले, टेन प्लस थ्री आलेलं आहे थर्टीन. ओके, थर्टीन झालेलं आहे, तर आपण ड्राय प्लस झेन, तर इथे equals to drei zehn. Okay, equals to dreizehn. Same तसंच नाईन्टीन पर्यंत आहे. जसं आपण english मध्ये thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen and nineteen. So आपण english मध्ये थर्टीन टू नाईन्टीन पर्यंत एंडिंगला काय लावतो? T double N teen. Okay, so same तसंच आपण जर्मन भाषेमध्ये काय एंडिंगला काय लावणार आहोत? Z E H N zehn. Dreizehn, vierzehn, fünfzehn, sechzehn, siebzehn, achtzehn, neunzehn, zwanzig. Okay, तर आपण नंबर्स लिहूया इथे. Dreizehn, vierzehn, fünfzehn, sechzehn, siebzehn, achtzehn, neunzehn, zwanzig. Okay, तर आपण रिपीट करूया. हे तर तुम्हाला समजले असतील. थर्टीन टू नाईन्टीन पर्यंत नंबर्स फॉर्मेशन कसे करायचे, एंडिंगला काय ऍड करायचे? झेन. ओके, आपण इथे घेतलो आहोत ten plus three thirteen. So same तसंच जर्मन मध्ये घेतला आहे zehn plus drei, dreizehn. Okay, तर आपण रिपीट एकदा ह्याचं प्रोनाऊन्सिएशन रिव्हिजन करूया. चला आता आपण रिव्हिजन करूया. Zero, null, one, eins, two, zwei, three, drei, four, vier, five, fünf, six, sechs, seven, sieben, eight, acht, nine, neun, ten, zehn, eleven, elf, twelve, twelve, thirteen, dreizehn, fourteen, vierzehn, fifteen, fünfzehn, sixteen, sechzehn, seventeen, siebzehn, eighteen, achtzehn, nineteen, neunzehn, twenty, zwanzig. Okay, आता झिरो टू आपण ट्वेंटी पर्यंत बघितलो आहोत नंबर्स, तर झिरो टू ट्वेल्व पर्यंत हे काय होते? बेसिक नंबर्स होते. ओके, तर ह्याच्या समोरचे जे नंबर आपण बनवतो ते हे जे बेसिक आहेत त्याला यूज करून आपण समोरचे नंबर काय करतो? नंबर फॉर्मेट करतो. ओके, तर थर्टीन हे झाला, तर आपण त्याचं हे नंबर फॉर्मेशन कसं करायचं ते पण आपण पाहिलो आहोत, dreizehn, vierzehn. Okay, तर आता आपण नेक्स्ट पाहणार आहोत ट्वेंटीच्या नंतरचे नंबर्स. ओके, आता ट्वेंटी आहे, सेम आपण काय करणार आहोत?
Twenty, okay, thirty, forty, fifty. आता हे नंबर आपण कसे बनवणार? तर english मध्ये काय आहे? T W E N T Y. Okay, T W E N T Y. तर एंडिंगला काय आहे? T double N T नाही, सॉरी, टी वाय टाय आहे. ओके, ट्वेंटी. तर एंडिंगला काय दिलेलं आहे? T Y. तर सेम तसंच आपल्याला जर्मन मध्ये काय दिलेलं आहे? Z I G zig. Okay, zwanzig. मग एंडिंगला काय आहे? झेड I G झिस आहे. सेम तसंच आपल्याला काय करायचंय? थ्री आहे इथे, थ्री drei zig, four आहे vier zig, five आहे fünf zig. तसेच आपल्याला सेम आपल्याला नाईन्टी पर्यंत लिहायचं. Twenty, thirty, forty, fifty, sixty, seventy, eighty, ninety. Same आपल्याला ट्वेंटी टू नाईन्टी पर्यंत एंडिंगला काय ऍड करायचं आपल्याला? झेड I जी झिस लावायचे. ओके, हे झाले आपले ट्वेंटी टू थर्टी पर्यंतचे नंबर झाले. तर आता जे मधले नंबर्स आहेत ते कसे लिहायचे? आता मराठीमध्ये काय आहे? एकवीस. ओके, तर english मध्ये काय आहे? Twenty one. Twenty one. तर english मध्ये ट्वेंटी हे काय आहे? समोर आहे आणि वन हे काय आहे? मागे आहे. पण मराठीमध्ये काय आहे? एक हा समोर आहे आणि वीस हा नंतर आहे, म्हणजे एक आणि वीस म्हणजे एकवीस. तर सेम आपल्याला जर्मन जसं जर्मन आहे तसंच सेम आपल्याला मराठी आहे. आता इथे आहे ट्वेंटी वन, तर आपल्याला जर्मन मध्ये लिहायचंय ein und zwanzig. Okay, जसं मराठीमध्ये आहे एक आणि वीस, ओके, तर तसंच सेम जर्मन मध्ये ein und zwanzig. Und म्हणजे and. Okay, ein und zwanzig, एक आणि वीस, एकवीस. तसंच आपल्याला बाकीचे नंबर्स, आता इथे ट्वेंटी टू आहे, ट्वेंटी थ्री आहे, ट्वेंटी फोर आहे. तसंच सेम आपल्याला काय करायचंय त्याचं प्रोनाऊन्सिएशन ein und zwanzig आहे. इथे ड्रा टू ला काय म्हणलेलं आहे? Zwei आणि twenty, zwei und zwanzig, drei und zwanzig, vier und zwanzig. Okay, आता हे twenty, twenty two, twenty three, twenty four, आता हे आपले नंबर क्लिअर झाले. ओके, आता आपल्याला बाकीचे कोणते पण नंबर्स बनवता येतील. आपल्याला कसं बनवायचं हे आपण शिकलो आहोत. ट्वेंटी वन हे झालं, twenty two, twenty three, twenty four हे आपण नंबर शिकलो आहोत. तर आता मी काही एक्झाम्पल मध्ये नंबर्स देते.
seventy eight, sixty nine, sixty one, seventy five. आता हे काही नंबर्स आहेत, तर हे तुम्हाला नंबर फॉर्मेशन कसं करायचं हे तुम्हाला समजलं असेल. तर हे मी काही जे नंबर दिलेले आहेत ते तुम्ही कमेंट्स मध्ये ह्याचे स्पेलिंग लिहून पाठवायचे. याला जर्मन मध्ये काय म्हणतात, काय प्रोनाऊन्सिएशन आहे हे तुम्ही कमेंट मध्ये सांगायचं आहे. तर आता आपलं नंबर्स, नंबर्स म्हणजे चालन हा टॉपिक कव्हर झालेला आहे या व्हिडिओमध्ये. तर आपण बेसिक नंबर्स पाहिलो आहोत, झिरो टू ट्वेल्व पर्यंत हे बेसिक नंबर पाहिलो आहोत. थर्टी टू नाईन्टी पर्यंत नंबर फॉर्मेशन कसं करायचं आणि ट्वेंटीच्या समोरचे नंबर्स कसे बनवायचे. तर ह्या हे जे नंबर फॉर्मेशन आपलं झालेलं आहे तर त्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की नंबर्स कसे बनवायचे, कसे तयार करायचे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर्स हा टॉपिक कव्हर झाला. तर यामध्ये कोणते डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. डांक.